हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी पण मजेत आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर आज गुरुवार हा असल्यामुळे आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे. तर आज मी सकाळीच उठून उठून आधी बाहेरचं छान झाडून घेतलं. त्यानंतर मी त्या अंगणामध्ये पाण्याचा सडा वगैरे घातला. त्यानंतर मी घरातून छान झाडून घेतलं आणि फरशी पण पुसून घेतली. तर आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार असल्यामुळे आज थोडी घाईच होणार होती. तर माझ्या सानूच्या शाळेची तयारी वगैरे झालेली होती. तयारी झाली होती तरी पण तो नुसता टाईमपास करत होता. त्याला मी म्हणत होती की लवकर जा, त्याचे पप्पा खाली वाट बघत होते. माझी माझी आयु त्याला मदत करत होती. त्याच्या टिफिन बॉटलचे बास्केट त्याला बाहेर नेऊन दिलं आणि त्यांनी बाय बाय करून तो त्याच्या पप्पासोबत त्याच्या निघून गेला. तर आता मी सानू शाळेत गेल्यानंतर मी अंगणामध्ये आज रांगोळी घालणार आहे. खूप दिवस झाले होते अंगणात मी रांगोळी घातली नव्हती. तर आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार असल्यामुळे चला म्हटलं आज रांगोळी काढून घेऊ, घरात पूजा असते. तर मी आता रांगोळी काढायला बसली. तर तुम्ही बघू शकता मी कशी रांगोळी काढत आहे. तर तुम्हाला माझी काढलेली रांगोळी कशी वाटली तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. तर माझी आता रांगोळी काढून झालेली आहे. तर अशा प्रकारे मी रांगोळी अंगणात काढलेली होती. त्यानंतर मी स्वयं आंघोळ वगैरे करून छान तयार साडी वगैरे घातली होती. मी ग्रीन कलरची साडी घातलेली होती आणि स्वयंपाक वगैरे तयार करून मी आता पूजा करायला बसली. तर जागा कमी असल्यामुळे मी थोड्या कमी जागेत चौरंगपाट येईल अशा जागेमध्ये मी थोडी रांगोळी काढत आहे. रांगोळी काढून त्याच्यावर मी चौरंगपाट वगैरे ठेवणार स्वच्छ करून. आणि जागा थोडी अशी तेलाने काळी पडलेली आहे, कारण तिथे तेल तिथे पूजा मंदिर असल्यामुळे तिथे तेल वगैरे सांडत असते, तर ते चिकटून जाते, त्याच्यामुळे ते फरशी तिथली काळी काळपट पडलेली आहे. तर मी पूजेची तयारी करत आहे. मी दोन छोट मा माझ्याकडे दोन छोट्या छोट्या समया आहेत, त्यामध्ये मी छान वाती घालून त्यांना दोन्ही बाजूला ठेवणार आहे. त्यानंतर आता कलशला मी कलशवर असं स्वस्तिक वगैरे छान स्वस्तिक काढत आहे.
तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पूजा करण्याची पद्धत असते. तर आमच्याकडे तर माहीत नाही, पण मी जसं पुस्तकामध्ये लिहिलं असतं तशीच तशाच पद्धतीने मी पूजा करते. कारण मला मी कोणाला विचारलं वगैरे काही नाही. मी झाले जेव्हापासून पूजा करते तेव्हापासून मी पुस्तकेमध्ये जसं लिहिलं आहे तशी तशाच प्रकारे पूजा करत असते. आणि मार्केटमध्ये आणि इकडे तर माझ्या घरी झाडं वगैरे काही आहेत नाही, शहरात वगैरे काही फुलं आणि झाडे, तर मार्केटमधूनच फुलं आणि पानांची ते वेगवेगळ्या पानांच्या फांद्या, फुलांच्या फांद्या वगैरे मिळतात. तर तेच आम्ही मार्केटमधून आणून तशीच पूजेचं सामान वगैरे आणून त्याचीच पूजा करत असतो, त्यांनीच पूजा करत असतो. आणि वेगवेगळ्या ठिकाणी कशी वेगवेगळी पूजा करतात, छान देवीचं मुकुट वगैरे आणून सजवतात वगैरे, पण तसं मी काही करत नाही, कारण खूप वेळ जातो आणि वेळ पण नसतो. तर मी सोप्याच पद्धतीने पूजा वगैरे क मांडते. तर अशा प्रकारे मी पाच प्रकारच्या फांद्या मार्केटमध्ये मिळतात, तर त्याच मी आणून त्यामध्ये मी नारळ वगैरे ठेवून अशी पूजा करत असते. तर तुम्ही कशा पद्धतीने तुमच्याकडे कशा पद्धतीने पूजा करतात तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी माझी पूजा कशी वाटली ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि इथे जागा कमी आहे, कारण या याच्या या बाजूला बेड असल्यामुळे मला व्यवस्थित शूट वगैरे करता आलं नाही. जशा पद्धतीने मी शूट वगैरे केलं आणि मला एकटीलाच वगैरे ते शूट वगैरे करून घ्यावं लागतं, म्हणून ते थोडं इकडचं येते आणि तिकडचं येत नाही असं झालेलं आहे. तर मी तर पूजेचंच यामध्ये दाखवलं आहे की मी कशा पद्धतीने पूजा करते. तर मी ते पानांवर गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती ठेवणार आहे, कारण लक्ष्मीची फोटो वगैरे माझ्याकडे नाही आहे. तर मी लक्ष्मीची मूर्ती ठेवून आणि पुस्तक वगैरे ठेवून त्याचीच पूजा करणार आहे. आणि या गुरुवारला कलशाचीच पूजा करावी लागते. पोथी वगैरे वाचण्यात खूप वेळ जातो, तर मी साध्याच पद्धतीने पूजा करते, कारण पोथी वाचायला अर्धा एक तास तर जातोच. तर मी आता गणपती बाप्पाचं पंचामृत आणि स्नान वगैरे करून त्याची त्यांची स्थापना करणार आहे. नंतर लक्ष्मी मातेची पण मी तशाच प्रकारे स्नान करून त्यांची ची पण मी स्थापना करून घेणार आहे.
बाजारातूनच ओटीचे वगैरे सामान मिळते, तेच मी घेऊन आलेली आहे आणि तेच मी तिथे ओटी म्हणून ठेवलेलं आहे. आणि पाच फळापैकी यांनी आज जी पपई असते तेच घेऊन आले आहेत, कारण तिला ठेवायला जागा नव्हती म्हणून मी कलशाच्या त्या बाजूला पपई आणि फळं त्यावरील छोटे फळं ठेवलेली आहेत. त्यांना म्हटलं इतकं मोठं फळ आता यानंतर नको म्हणून छोटेच फळं आणायचे असं सांगितलं, कारण जागा कमी असल्यामुळे ते ठेवू शकत नाही. तर असो, पहिल्याच वेळेस त्यांनी मोठंच फळ आणलं तर मी ते ठेवून घेतलं. तर मी आता दिवा दिवा आणि दोन्ही बाजूला समया वगैरे लावून घेणार आहे, धूप अगरबत्ती. आणि माझी पूजा अशा प्रकारे मी पूजा साधी सोपी पूजा मी अशी करत असते. आणि आज उपास पण असल्यामुळे तुमच्याकडे फराळाचं खा करतात काय? आता कोणी कोणी मग फराळाचं करत नाहीत, फ्रूट्स वगैरे खाऊन उपास करतात, पण आमच्याकडे फराळाचं करतात. तर मी पण आज फराळामध्ये भगर वगैरे बनवणार आहे थोडं. आता मी पोची पोथी वाचायला घेतली आहे आणि पोथी वाचायला अर्धा एक तास जाणार. आणि माझी आई छान मी वाचत असताना जेवढे वेळ मी पोथी वाचत बसले तेवढ्या वेळ ती माझ्याजवळ बसली. तर आता माझी पोथी वाचून झाली, मी आरती वगैरे करून घेतली. आधी त्या पुस्तकामध्ये सगळं वाचून घेते की कशा पद्धतीने पूजा करतात. तिथे सगळं लिहिलेलं आहे की अशा पद्धतीने कशा पद्धतीने पूजा केली जातात, कशी मांडणी केली जाते. तर तशीच मी पूजा करते. तर दुसऱ्यांना विचारत बसण्यापेक्षा जसं लिहिलं आहे तसंच पूजा केलेली बरी. आता माझी पूजा करून झाली. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे आमची पूजा संपन्न झाली. आता आम्ही दोघींनी पाया पडून वगैरे घेतला आणि आयूने प्रसाद वगैरे प्रसादामध्ये तिरंजी वगैरे खाऊन घेतली. अशा प्रकारे मी मग पूजेची मांडणी केलेली होती. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज लाईक सबस्क्राईब करा. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.